कृष्ण हरिमाऊली. गोष्टीरूप हरिपाठ ह्या अनिल फडणवीस सरांच्या पुस्तकाविषयी आज मी बोलणार आहे. हरिपाठ ऐकला नाही अशी माणसं महाराष्ट्रात सापडणार नाहीत असं माझं प्रामाणिक मत आहे. आपल्या बालपणी गावातल्या मंदिरातल्या लाऊडस्पीकरवरून किंवा शेजारी पाजारी आपल्या कानावर नेहमी हरिपाठ पडायचाच. महाराष्ट्रभरातला नव्हे देशभरातला जो जो काही वारकरी संप्रदायाला मानणारा वारकरी आहे त्यातल्या 90%हून अधिक वारकऱ्यांच्या घरामध्ये संध्याकाळचा दिवा लावल्यानंतर हरिपाठ झाल्याशिवाय कुठलाही वारकरी जेवत नाही. हे हरिभक्तीचं वेड आदिम आहे आणि वारकरी संप्रदायाची जी भगवी पताका आहे ती फडकत ठेवण्यासाठी वैचारिक अधिष्ठान प्राप्त करणारी ज्ञानोबा तुकोबा माऊलींची जी विचारांची पताका आहे, जी अभंगाची पताका आहे, ती सातत्यानं वारकरी संप्रदाय आपल्या खांद्यावर घेऊन आळंदी पंढरपूर करत असतो. पण त्याच जोडीला त्याच्या मुखामध्ये ज्ञानोबा तुकोबांचे अभंग सातत्याने असतात. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हरिपाठ. फडणवीस सरांनी ह्या पुस्तकामध्ये 27 अभंगांचं निरूपण केलेलं आहे. बरं, हे निरूपण आपण अनेक ठिकाणी ऐकले असेल, परंतु हे निरूपण करताना प्रत्येक अभंग समजून सांगताना जणू काय ते आपल्या समोर आपल्याला बसवतायत आणि अतिशय साध्या सोप्या भाषेत समजून सांगतायत. अभंगांचं निरूपण करत असताना त्याला आत्ताच्या काळातल्या अनेक उदाहरणांची, गोष्टींची, घटनांची योग्य ती जोड देत आहेत, जेणेकरून त्या अभंगांचा अर्थ थेट काळजापर्यंत पोहोचायला चांगली मदत होते. इतके उत्कृष्ट पद्धतीने लेखन फडणवीस सरांनी केलेलं आहे. प्रज्ञा प्रकाश पुसदकर यांची प्रस्तावना या पुस्तकाला लाभलेली आहे. या पुस्तकाचं प्रकाशन नीम ट्री पब्लिकेशन आहे. तर प्रज्ञा मॅडम यामध्ये म्हणतात की घरामध्ये बदाम खारका पोताड्याच्या पोताड्या भरून ठेवलेले आहेत, पण ते पदार्थ आपण खाल्ले नाही तर ते त्यातले घटक आपल्या रक्तामध्ये मिसळणार कसे ना. त्याचप्रमाणे पुस्तकातलं ज्ञान जर आपल्या आतपर्यंत झिरपायचं असेल तर ते कृतीत आणलं पाहिजे, आचरणात आणलं पाहिजे, तर त्या पुस्तकातल्या ज्ञानाचा उपयोग आहे. असंच ज्ञान अर्थातच हरिपाठ समजून सांगण्याचं काम फडणवीस सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या पुस्तकात केलेलं आहे. संत वाङ्मयाचा असलेला गाढा अभ्यास हा या पुस्तकातून सातत्यानं दिसून येतो. आणि फडणवीस सर ज्यावेळेस कुठलीही गोष्टीचं विवरण करतात त्यावेळेस अद्वैताचा आणि भक्तिशास्त्राचं सर्व तत्वज्ञान जे 27 अभंगांमध्ये विखुरलेलं आहे ते अतिशय ताकदीनं आपल्यासमोर मांडतात. ह्या मांडणीची भाषा, त्यांच्या समजवण्याची भाषा अतिशय साधी आहे, सोपी आहे. त्यामुळे हरिपाठाचं, हरिनामाचं महत्त्व समजून घेण्यासाठी हे पुस्तक निश्चितपणे मदत करतं. अभंग 23 आहे, त्यात ते असं सांगतात, practice of the presence of the God या लोकप्रिय प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक ब्रदर लॉरेन्स यांची जीवन बदलणारी एक प्रेरणादायी कथा त्यांनी सांगितलेली आहे. गरीब आईबापाच्या पोटी त्यांचा जन्म झाला, लहानपण गरिबीत गेलं. त्यांनी वयाच्या 18व्या वर्षी एकांतमय जागेत एक निष्पर्ण झाड पाहिलं. हेच झाड पानं फुलांनी बहरलेलं त्यांनी पाहिलं. त्यांनी विचार केला, या एकांतमय जागी असलेल्या झाडाला कुणी माळ्याने खत पाणी न देता हे झाड पानं फुलांनी बहरलंय. ही केवळ परमेश्वराची कृपा आहे. तेव्हा या करुणाकार परमेश्वराचा शोध घेतलाच पाहिजे. काही काळाने ते महान संत म्हणून प्रसिद्धीस पावले. ते चर्च अधिकाऱ्यांना उपदेश देताना म्हणत असत, माझ्याकरता कर्तव्य कर्म आणि प्रार्थनेची वेळ भिन्न नाही. क्या बात आहे. ज्यावेळी स्वयंपाकघरात इतरांची गडबड चालू असते आणि मी माझं काम करीत असतो, त्यावेळी मी एका अर्थानं ईश्वराचं नामस्मरण शांतपणे करीत असतो असं मला वाटतं. संत ब्रदर लॉरेन्स यांनी केवळ एका निष्पर्ण वटलेल्या झाडाचं काही काळाने बहरलेल्या झाडात रूपांतर झालेलं पाहून तत्वविचार केला आणि परमात्म्याचं कार्य पाहून भक्तीनं परमात्म्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे आपले ज्ञानोबा माऊली सांगतात की तत्ववेत्यांनी, ऋषीमुनींनी सर्वत्र दिसणाऱ्या सृष्टीची, विश्वाची मूलतत्व शोधली. नंतर ही मूलतत्व कोणी निर्माण केली याचा शोध घेतला. या शोधाची परिणती एकमात्र परमेश्वर आहे आणि त्या परमेश्वराच्या सामर्थ्यानं, प्रेरणेनं या अनंत विश्वाचं नियोजन केलंय. या परमेश्वराचा शोध मानवाने घेतला पाहिजे हा भाव अभंगात प्रकट झाला आणि त्यातून अभंग झाला. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी, तैसे नवे नाम सर्व मार्गावरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. अजपा जपने उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमी येला. या अभंगाचा अर्थ अतिशय सुंदरपणे यात सांगितलेला आहे की तत्ववेत्तांनी 7 + 5 + 3 + 10 बरोबर 25 तत्वांनी विश्व बनलंय असं सांगितलंय. आता ही 25 तत्व कोणती याचा विचार जर केला तर 7 तत्व म्हणजे पंचप्राण, मन आणि बुद्धी झाले 7. 5 तत्व पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूत. 3 तत्व सत्व, रज, तम हे 3 गुण. दशक यात 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय येतात.
पाच ज्ञानेंद्रिय, डोळे, कान, नाक, त्वचा आणि जीभ. पाच कर्मेंद्रिय, हात, पाय, गुदा, शिश्न आणि जीभ. सर्व विश्व या 25 तत्वांनी बनलंय आणि याच तत्वांचा समूह आपल्या मानवी देहात आहे. म्हणून पिंडी ते ब्रह्मांडी असं समजलं जातं. हे सांगण्यासाठी तुकाराम महाराज काय म्हणतात त्याही अभंगाच्या ओळी इथं दिलेल्या आहेत. तुका म्हणे एक विठ्ठल खरा, येर तो पसारा वा उगाची. सृष्टीचा करता धरता सर्वज्ञ सर्वसमर्थ ईश्वर आहे, त्याला सर्वांनी जाणलं पाहिजे, कारण तो आनंदकंद आहे. भक्त याला श्रीहरी म्हणतात. या ईश्वराशी एकरूप होण्यासाठी हरिपाठाची निर्मिती झाली. हेच दुसऱ्या चरणात ज्ञानोबा माऊली म्हणतात, तैसे नव्हे नाम सर्व मार्गावरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने गोष्टीरूप हरिपाठ आपल्यासमोर फडणवीस सरांनी आणलाय आणि त्याच्यासोबत हरिपाठाचं पुस्तक सुद्धा प्रकाशित केलेलं आहे. द्वितीया सोनवणे ह्या त्याच्या प्रकाशिका आहेत आणि हे पुस्तक सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम नीम ट्री पब्लिकेशन अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहे. सामान्य माणूस कोणत्याही तत्वज्ञानाचा गंध नसलेला, अशिक्षित असला तरी घरात राहूनही अनन्य भक्त होऊ शकतो. हे हरिपाठाच्या साधनेचं फळ आहे आणि हे वारकरी संप्रदायातल्या अगदी निरक्षर वारकऱ्याला सुद्धा समजलेलं आहे. म्हणून गेली कित्येक शतके प्रत्येकाच्या घरात हरिपाठ म्हटला जातो, गायला जातो. आणि जरी आमच्यासारख्या शहरात राहणाऱ्या माणसांच्या घरात सकाळ संध्याकाळ हरिपाठ होत नसला तरी तो कुठल्या ना कुठल्या माध्यमात कानावर पाडला जातो, जसं की म्युझिक सिस्टम असेल. तर हरिपाठ समजून घेण्यासाठी आपण गोष्टीरूप हरिपाठ हे पुस्तक एकदा वाचलंच पाहिजे. रामकृष्ण हरी.